असेल, कुस्ती कला क्रीडा असेल, अशी मंडळी आखाड्यात येतात त्यावेळेस खरोखर आपल्याला कौतुक आपलं होतंय पैलवानकीचं आणि त्यासाठी तत्परतेनं हजर राहा. संपलेल्या कुस्तीमध्ये लालपट्टी निखिल वाडेकर, बरोबर का? खेड विजय. थांबा, घेत होता.
हॅलो, पुणे जिल्ह्याचे काळे यांचं ठिकाणी आगमन झालंय.
शुभम जाधव दौंड लालपट्टी, थांबा.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान नानांचं मनपूर्वक स्वागत.
पृथ्वीराज माने, शुभम, शुभम का? कुणाल नलवडे यानंतर कुणाल, थांबा. खांदवे सर प्राध्यापक, थांबा जरा. विजयभाऊ मान्यवर पाठवा, भरपूर व्यासपीठावर मान्यवर आहेत.
ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना घेऊन जाण्यासाठी आनंद पाटील, राजेंद्र पाटील यांना मी विनंती करतो की आपण मान्यवरांना घ्यायचं. मी त्यांची नावं घेतोय. पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे, त्याचबरोबर सरचिटणीस गणेशजी कळमकर, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलासजी खंडाळे, सोलापूरचे सभापती आदरणीय विजयराजजी डोंगरे, डाळिंबगावचे सरपंच बजरंग नाना मस्के या मी विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचंय.
ओ
पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, गणेशजी कळमकर, लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलासजी खंडाळे, विजयराजजी डोंगरे, डाळिंबगावचे सरपंच बजरंग नाना मस्के, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे या सर्व मान्यवरांना घेऊन संयोजन समितीचे प्रमुख राजेंद्रजी पाटील आणि आनंद पाटील मी यांना विनंती करतो की आपण या सर्व मान्यवरांना घेऊन आखाड्यामध्ये जायचंय, त्या ठिकाणी कुस्ती लावायची आहे.
चला मान्यवर मंडळी, माती आखाडा क्रमांक 1 वरती आपल्या शुभ हस्ते 70 किलो वजन गटाची.
हॅलो, आणि या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे
आहा शबास, भले वा, आहा,
या सर्वांचं
ओ या. आणि मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते 70 किलो वजन गटाच्या या लढतीला प्रारंभ होत आहे. सलामी देऊन सलामी घेतली जाते पैलवानांची.
प्रमुखांचं देखील मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी
या नामोल्लेख करा विजूभाऊ.
मीडिया कुस्तीसाठी वॉर्मअप करताना दिसली आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदिका सासने कोल्हापूर विजयी. साई बेलके लाल पट्टीमध्ये यायचंय, जनाबाई गिरी निळ्या पट्टीमध्ये यायचंय.